तर तुम्हाला हे मिळणार आहे, दुपट्टा मिळणार आहे, fall, अस्तर, रेडीमेड ब्लाउज, नंतर ब्लाउज पीसेस, लेगीज, असं वेगवेगळे कॉन्सेप्ट मी तुमच्यासाठी घेऊन आले. मध्ये 24 पीस 12 पीसचं सेट असतं. तर याच्यात तुम्हाला colour chart light, dark, dusty सगळ्या प्रकारचे कलर चार्ट मिळून जातात. तर जशी तुम्हाला लेसचं कॉन्सेप्ट मिळणार आहे, खूप सुंदर आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला याच्यावर सिक्वेन्सचं काम दिसत असेल मंडळी, बघू शकता. व्ही शेप मध्ये छानपैकी बॅक साईड, फ्रंट साईड असा गळा दिला गेला. 15 कंपल्सरी घ्यावा लागतं. जे पण कलेक्शन आम्ही तुम्हाला देतो ना, ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. कारण नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मंडळी, तुम्ही साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर सगळ्या व्हरायटीज व्हिडिओ मध्ये बघतात, पण मंडळी तुम्ही मराठी असाल तर नक्की आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करणं अजिबात विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल, नवीन नवीन तुम्हाला प्रॉडक्ट खरेदी करायचे असेल तर तुम्हाला एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडावं लागेल, ते म्हणजे की Jalan Mega Mart. तुम्हाला हर एक व्हरायटीज मिळते, प्रत्येक व्हरायटीज तुम्हाला मिळते. साडी पासून तर fall पर्यंत सगळ्या व्हरायटीज एका छताखाली मिळणार आहे. स्पेशल कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली मॅचिंगचं, जे आपल्याला 365 दिवस जशा प्रिंटेडच्या साड्यांचं कलेक्शन आपल्याला डेली वेअर साठी हवं असतं, तसं आपल्याला मॅचिंगचं कलेक्शन जर ठेवायचं असेल आणि एकदम रिजनेबल आणि मॅन्युफॅक्चर रेटमध्ये हवं असेल तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ खास जे नवीन म्हणजे व्ह्युअर्स आहेत माझे, त्यांना बिझनेस स्टार्ट करायचा आहे, त्यांच्यासाठी खूप खास होणार आहे. तर चला आपण एक एक करून एक एक प्रॉडक्ट बघूया. मी तुमच्यासाठी थोडेसे सॅम्पल्स आणले मंडळी, की तुम्हाला कळलं पाहिजे की Jalan Mega Mart मध्ये ऍक्च्युली काय काय मिळतं. तर जसं तुम्ही साडी वगैरे बघता तर तुम्हाला हे मिळणार आहे, दुपट्टा मिळणार आहे, fall, अस्तर, रेडीमेड ब्लाउज, नंतर ब्लाउज पीसेस, लेगीज, असं वेगवेगळे कॉन्सेप्ट मी तुमच्यासाठी घेऊन आले. तुमचं लक्षात आलं पाहिजे की Jalan Mega Mart मध्ये काय काय व्हरायटीज मिळते. त्याचाच माझा हाच हेतू असतो तुम्हाला व्हिडिओ आणण्यामागे. तर चला आपण पहिलेच कलेक्शन बघूया. दुपट्ट्याचं कलेक्शन आहे. फेस कव्हर करण्यासाठी लेडीज लोकांना खूप म्हणजे आवडतो आणि प्रत्येकाला असं वाटते की माझा चेहरा खराब नको व्हायला, त्याच्यासाठी दुपट्टा मोस्टली कव्हर केला जातो. मंडळी काय असतं ना, प्रत्येकाला वेगवेगळ्या व्हरायटीज हव्या असतात. तर याच्यामध्ये तुम्हाला बघू शकता खूप सुंदर येलो आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन मध्ये दुपट्टा येणार आहे, कॉटन मध्ये दुपट्टा येऊन जाणार आहे आणि समोसा बॉर्डर तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला 15, 25 जे पण काही सेट बनलेलं असतं ते तुम्हाला घ्यावं लागतं. त्याच्यामध्ये प्रिंट सारखी असते, कलर चार्ट वेगवेगळे असतात. तर आपण याचे कलर बघूया. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने सगळे कलर चार्ट याच्यामध्ये येऊन जातात की जेणेकरून मॅचिंग साठी हवं असेल तर तुम्ही मॅचिंग साठी करू शकता. त्याच्यात याच्यावर लिहिलेलं पण आहे की 15 पीसेसचा सेट आहे तर तुम्हाला 15 कंपल्सरी घ्यावं लागतं. जे पण कलेक्शन आम्ही तुम्हाला देतो ना ते तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात, कारण प्रत्येकाचं सेट, प्रत्येकाचं बंच बनलेलं आहे आणि कम्प्युटराइज सिस्टम आहे मंडळी, तर सगळे कलेक्शन तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतात. तर चला आपण fall पण बघूया. कॉटन मध्ये तुम्हाला हे फॉलचं व्हरायटीज मिळणार आहे.
fall तुम्हाला 9 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. जशी जशी व्हरायटी चांगली तुम्हाला क्लॉथ याच्यापेक्षा बेस्ट घ्यायचं असेल तशी तुम्हाला रेंज मिळून जाणार आहे. या पद्धतीने तुम्हाला त्याच्यासोबत म्हणजे मॅचिंगचा दोरा पण दिला गेला आहे, कारण सगळ्यांनाच वाटतं की मॅचिंगच हवं, कारण बऱ्याचशा लेडीज लोकांचा fall जो असतो ना मॅचिंगला त्याच्यासोबत हाच दोरा हवा असतो. त्याच्यासाठी प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला fall सोबत कलर सोबत तुम्हाला धागा मिळणार आहे. तर आपण नेक्स्ट कलेक्शन बघूया. ज्याचं बुटीक असेल, जी महिला बुटीक चालवत असेल खूप वर्षापासून किंवा तिने स्टार्टिंग केले बुटीकचं, तर ती हे पण कलेक्शन ठेवू शकते. काय असतं ना मॅचिंगचं कलेक्शन असतं, blouse पीस असेल, आता हळदी कुंकूचं सीझन चालू आहे, तर या पद्धतीने कसं कलेक्शन आपण देण्या घेण्यासाठी पण यूज करू शकतो. बघू शकता blouse पीस आहे 80 सेंटीमीटर मध्ये तुम्हाला blouse पीसची व्हरायटीज मिळणार आहे आणि या पद्धतीने छानपैकी कलर चार्ट तुम्हाला मिळून जातात. कलर चार्ट पण खूप सुंदर आहे. कोड वाईज सगळे तुम्हाला सिस्टम मिळते. तुम्ही घरी बसल्या पण हे कलेक्शन मागू शकता. जर तुम्हाला कलेक्शन असं हवं असेल की त्याच्यात चांगली मार्जिन, प्रत्येकाला वाटतं की मार्जिन चांगली मिळावी, म्हणजे मार्जिन चांगली मिळावी तर तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा, तुम्हाला हर एक व्हरायटीज मिळणार आहे. जसं तुम्ही बघू शकता हे किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. याच्यात तुम्हाला सगळ्या डिझाईन्स पॅटर्न वेगवेगळे मिळणार आहे. blouse पीस मध्ये हे पीसेस आहे गोल्डन, त्याच्यामध्ये काय असणार आहे गोल्डन स्पेशल असणार आहे आणि हे जे मधली प्रिंट असणार आहे ती वेगवेगळी येणार आहे, कलर चार्ट वेगवेगळे येणार आहे. याच्यात तुम्हाला फायदा असतो, तुम्ही वेगवेगळ्या प्रिंट वेगवेगळ्या डिझाईन्स नुसार पण तुम्ही रेट लावू शकता. काय असं प्रत्येकाला वाटतं की चांगले दोन प्रत्येक प्रॉडक्ट मागे दोन पैसे कमवावे, प्रत्येक प्रॉडक्ट मागे चांगली मार्जिन आम्हाला मिळावी. तर तुम्ही एकदा व्हिजिट करा. तर कशी येऊ शकता, Surat स्टेशन पासून फक्त 2 किलोमीटर आहे सर Raghukul Textile Market या 17 नंबर लिफ्ट सर चौथ्या फ्लोअरवर तुम्हाला समोरच Jalan Mega Mart मिळून जाणार आहे. चला आपण थोडं पेटीकोटची पण व्हरायटीज बघूया. हे बघू शकता कॉटन मध्ये तुम्हाला पेटीकोट मिळणार आहे, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये 24 पीस 12 पीसचं सेट असतं, तर याच्यात तुम्हाला colour chart light dark dusty सगळ्या प्रकारचे कलर चार्ट मिळून जातात. तर जशी तुमची रिक्वायरमेंट असेल पेटीकोट मध्ये तशा प्रकारचे तुम्हाला व्हरायटीज मिळते. या पद्धतीने सगळे कलर चार्ट असतात बांधलेले. या पद्धतीने तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतं. जर प्लेन blouse पीस हवंय आणि या पद्धतीने बॉर्डरचं त्याच्यावर कॉन्सेप्ट पाहिजे मंडळी तर तो हेही तुम्हाला मिळतं. हर एक व्हरायटी ठेवा, प्रत्येक व्हरायटीज ठेवा, कारण ग्राहक आहे, ग्राहक कुठलंही आपल्याकडून व्हरायटीज मागता, आपल्याकडे पण अवेलेबल पाहिजे असतं. त्याच्यासाठी व्हरायटीज भरभरून ठेवा. साडी असेल, साडी सोबत मॅचिंगचं असेल तर खूप छान असेल. तुम्ही जर सिलाईनचं करत असेल मंडळी तर सिलाईन सोबत तुम्ही हे पण कॉन्सेप्ट ठेवू शकता, कारण काय असतं fall लागणारच आहे, अस्तर तर लागणारच आहे. त्याच्यानंतर पेटीकोट जर ठेवलं तरी ही बेस्ट आहे. व्हरायटीज आपल्याकडे ठेवणं खूप जरुरी असतं. बरेच जण म्हणतात की मॅडम कमीत कमी अमाऊंट मध्ये आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचे, 20 ते 25 हजारापर्यंत तुम्ही अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही आपला बिझनेस स्टार्ट करू शकता, ज्यात व्हरायटीज चांगल्यात चांगली पण येऊन जाते, आपल्याला मार्जिन पण मिळते आणि सर्वात मेन तर म्हणजे आपलं ग्राहक पण आपल्याकडे अट्रॅक्शन होतं. तर तुम्हाला लास्ट आणि शेवटचं सुंदरसं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. हेवी ब्लाउजचं पण तुम्हाला कॉन्सेप्ट इथे मिळतं, टोन टू टोन तुम्हाला लेसचं कॉन्सेप्ट मिळणार आहे, खूप सुंदर आहे. आणि ऑल ओव्हर तुम्हाला याच्यावर सिक्वेन्सचं काम दिसत असेल म्हणजे बघू शकता व्ही शेप मध्ये छानपैकी बॅक साईड फ्रंट साईड असा गळा दिला गेला, सुंदरसे कलेक्शन आहे. स्पेशल जर ब्लॅक मध्ये हवं असेल तर ब्लॅक पण तुम्हाला या पद्धतीने मिळतं. मल्टी कलरचं तुम्हाला धाग्याचं काम मिळणार आहे.
सुंदर सुंदर आणि छान छान कलेक्शन ठेवा आणि चांगल्या चांगली मार्जिन मिळवा मिळवा एका मॅन्युफॅक्चर सोबतच जोडून. म्हणजे डायरेक्टली पण तुम्ही जुडू शकता. ऑनलाईन नसेल तुम्हाला जुडायचं तर तुम्ही डायरेक्टली पण येऊ शकता. ऑनलाईन ऑफलाईन तुमची जशी इच्छा असेल तशी. पण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.